बैलगाडी आणली बा, आता झबरू कवा येते काय माहीत. चला तूर वाळायला टाकली तिथं, तुरीजवळ जावं लागेल म्हणलं. हं? झबरू येतो म्हणे, तिकडून आणली बैलगाडी सोडली आता. चला आपण काय करावं, बैल बांधा. अरे वा बरं झालं दादा, झबरू दादा आला म्हणलं तू ते तुरीकडे जाऊ ना म्हणलं, तूर तूर फैलून पाहू ना आता टाकलेली आहे तिथं आपली विहिरीजवळ तूर म्हणलं. हां म्हणलं येते का नाही का? अरे बा तू गेलाच नाही का बा, तू तुला सांगितलं ना राजा बैलगाडी घेऊन जाय तिथे तुरीजवळ जातो म्हणलं, जरा असं विहिरीच्या काठाला आपली तूर आहे तर, हा कशी काढली तेवढी पाच सहा पोते पाटलाची ते राहणार नाही म्हणलं. हा तू राजा इथंच गाडी सोडून बसला, कमाला तो आली काय का झाकट पड्या आहे, मजाक नाही काय माणूस आहे तू, झाकट पड्या आला आणि बस दम घ्या लागला काय मग. अरे बा मला वाटलं म्हणलं बा जरासं बसा पाच मिनिटं, आत्ताच चाललो रे बा, बैलगाडी सोडली आणि बस लगेच हे इथंच त्याच्यावर बसलो पलंगावर राजा, जरासं काय जरा बसू देत नाही राजा तू, कमाल आहे. बस आता चाललोच ना, चाल ना दोघे जाऊन तिथं तूर जवळ पाहू तू दोघेही, चाल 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 बरं चाल चाल लवकर चालू तर चाल लवकर. अच्छा मायवीन बरं झालं आलो मी याच्या पहिले, जमलो बा लयच काता होते, लय दिमाग खराब करते काय रोजानं लोकांचे जाणं लय कठीण आहे बा. घे ना घे ना घे ना म्हणलं, घेतं का जरासा हात मारता का तुरीवर का बसतात म्हणलं, काय उभाच राहतं तोंड पाहतं म्हणलं बाळाला. बाप झबरुदा एक नंबर तूर, तूर लाल भडक सुरू झाली म्हणलं. मग काय तर तूर एक नंबर झाली आपली, मोठे मोठे दाणे आहे म्हणलं. मग काय तर काय बरं एक नंबर झाली. घे रप्पा रप्पा फैलव म्हणलं, दाना दाना चालू दे. झाली म्हणलं झबरुदा झबरुदा हात फिरवला म्हणलं, हात फिरवला म्हणलं तुरीवर. नाही साप होते वाटते, नाही साप होते, साप होते होते वाटते, साप होते. अरे बा कालचा मशीन माप आहे ते, मशीन मापातले काय आता याच्यात वाळत नाही करायच्या, याच्यात सुकते कमी होते अजून, मग काय तर ऊन द्या लागते, लई मोठा ताल आहे ना. मग काय ते काय एवढी भरते का साप होते थोडी भरते ते. काय रे बा मोठ्या लोकांना किती झाली तरी कमीच आहे म्हणते ना, शंभर पोते झाली तरी कमीच आहे म्हणते ना. काय लोकांचे लोक लोकांना लालच बी आहे, समाधान नाही आहे रे, समाधान नाही आहे जगात, नाही समाधान नाही आहे लोकांना, नाही का समाधान कोणत्याच बाबतीत नाही आहे तुला सांगतो. आणि कसं आहे तूर जेवढी झाली जेवढा माल झाला तेवढा कमीच आहे म्हणते आपल्याला. मग काय तर मग काय तर राजा लय कठीण आहे ना, समाधान तर नाहीच आहे या जगात नाही. मग कसं करतं आपल्याला काय आपले कामं करायचे, जास्ती जगाचे भाषण करायचं आपल्याला, हा फालतू आपले कामं आपण करायचे. काय म्हणतं झबरुदा बॉडी काय ना बनवली म्हणलं, बॉडी बॉडी लई जबरदस्त बॉडी आहे, तुझ्या नावावर लई घेते म्हणलं गावातले लोक, झबरुदाची बॉडी बॉडी एक नंबर आहे म्हणलं. हा आणि माझी बॉडी बनत नाही राजा, माझी बॉडी बनत नाही, काय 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 कारण काय असं काय खातं काय तू? अरे बाबा त्याच्यासाठी रात्रंदिवस मेहनत करावं लागते म्हणलं, मेहनत करावं लागते, वावरात नाही का राब राब राबतो म्हणलं मी, मजा काय का पाटलाच्या इकडे म्हणलं एकटा एवढं वावर सांभाळतो म्हणलं मी, गणगणी पाटील आपल्याला म्हणलं कळत नाही म्हणलं. मग डवरे डुंडे ढोरं वासरं चारणं ढोरं निंदन खुरपण मजूर हे ते डाले फेकणं, हा नाली खदणं, इकडे जाणं तिकडे जाणं, ट्रॅक्टरवाल्याकडे बोलवून आणलं, हे करणं नागटी करणं पायणं, एवढी मोठी शेती करणं का साधी गोष्ट आहे का बाबा म्हणलं. हा मग मग काय आता भाकरी दाबतो म्हणलं, पाच सहा भाकरी दाबतो म्हणलं एका टायमिले, मग मजा काय का तवा बॉडी राहते म्हणलं, शरीर कसं नाही म्हणलं आपलं शरीर मग. बाप, मग काय तर राजा तू आला नाव घेते म्हणलं, मग काय तर परते जाऊ दे काय बॉडीचं होईल नाही होईल चला जाऊ दे ना तिकडे, काय टेन्शन घेतं. पण तूर तूर म्हणलं एक नंबर झाली म्हणलं पाटलाला नाही, तूर आता लोकांना होईल म्हणलं नाही, जास्त नाही होणार, कसं कोणाचं काही असते कोणाचं काही हे पाण्यानं मुरगळले काही कमी जास्त चालू राहते नाही. काय भाव असन यंदा, यंदा काय भाव राहील म्हणलं, काय असं साडेचार पाच हजार रुपये असन, साडेचार पाच हजार रुपये क्विंटल असन.
याच्या पलीकडे काय देते का लेका सरकार? सरकार काही देत नाही लेका. एवढी मेहनत करा आपण आणि आपल्याला भाव देत नाही लेका. ज्याचं पिकवणं, जे पिकवते शेतकरी त्याला भाव देत नाही म्हणलं सरकार हे. काय करायचं राजा, कसे पोट भरणं आहे शेतकरीचं. मग काय तर आपल्यासारखे जगते ना, जाऊ दे ना, काय लोड घेतं मग काय तर. हो राजा, हे गोष्ट एक नंबर सांगितली तू, एक नंबर बरोबर आहे. जाऊ दे ना तिकडे, किती काही हो कसंही हो, आपल्याला काय आहे, आपण जगतो बरं आहे. नाही तर काय शेतकरी आहे म्हणून आपण हाव, नाही तर काय मग, काय मजा नाही. आपल्यासारख्या अडाणी माणसाला काय येणार आहे? नाही नाही घाबरता. बरं झालं तू आहे म्हणून मला रोजानं लावतो तरी इकडे तिकडे. मग काय तर राजा, कशी तरी येते आता चारशे रुपये रोज झालं म्हणलं. मग काय तर तू बस म्हणलं इथं का, तू बस म्हणलं इथं, मी जरासं चक्कर मारून येतो म्हणलं, तू बस. हा मी पाण्या पाणी गिनी पाजून येतो म्हणलं बैलाले. हो, तू बस म्हणलं. हा तिथं सोडले ना तो बैलगाडी, मी येतो म्हणलं. तू जरासं इथं तुरीजवळ लक्ष ठेव आणि बस इथं म्हणलं, विहिरीवर इथं तळूवर बस म्हणलं. हं, बरं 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 हं, बसतो म्हणलं मी मी बसतो इथंच पाहतो म्हणलं, मी कुठे जाणार आहे म्हणलं. मग काय तर इथं ढोरं वासरं वाहणार आहे ते इकडे तिकडे विहिरीवर कोणी पाणी प्यायला आलं तर त्याला लक्ष ठेवतो म्हणलं. आणि मी इथंच बसतो म्हणलं तळूवर, तू जाय म्हणलं. हो काही टेन्शन घेऊ नको, तू जाय आणि बैलाला पाणी गिनी पाच आणि चारा गिरा टाकून दे, नाही तर मग तिकडे बांधून टाक. हो, तू तू एक काम कर म्हणलं झबरदा, मी इथंच राहतो म्हणलं तुरीजवळ. आणि बाकी मग ते नंतर दुपारून काय करायचं म्हणलं तर आता इथं करून टाकू म्हणलं ते आपलं. हो हो तिकडचे पिंकर पाईप ते सर्व आणू आणि टप्पे जोडू उद्या. मग उद्या आपण पिंकरच्या टप्प्याचा जोडण्याचा हे करू म्हणलं. हो ते काम करून टाकू आजच, मग उद्या आपल्याला पिंकरच्या टप्पे जोडता येते. हा ठीक आहे ना मग जा तू मग जा. चाल ओकेच मग येतो म्हणलं मी. हा ओकेच ओकेच, हा येतो म्हणलं. हे पहा आज आपलं हे तूर काढली, उद्या आपली बाजूने अजून तूर काढायची आहे म्हणलं. हे समजा एकच आपल्या शेतामधली तूर काढलेली आहे, अजून काढण्या बाकी आहे आपली तूर. तर एक काम कर तू, तू इथंच तुरीवर लक्ष ठेव आणि मस्त याच्यावर हात फिरव आणि बस, आणि पाणी गिनी पी. विहिरीजवळ विहीर बकेट आहे, दोरी आहे तिथं ठेवलेली आणि सर्व व्यवस्थित, आणि बस तू इथंच. हो मी येतो म्हणलं सर्व व्यवस्थित करून. मग उद्या पिंकर जोडू आपण आणि टप्पे लावू, तू टेन्शन नको घेऊ. ठीक आहे येतो मग मी.